Sahara News मध्ये आपले स्वागत आहे. जे किर्लोस्कर कंपनीने मिनी हार्वेस्टर लॉन्च केलेलं आहे, ते आमच्या शेतकरी बांधवापर्यंत याची माहिती द्या, जेणेकरून त्यांना याची संपूर्ण माहिती मिळेल, ते प्रोडक्ट विकत घेऊ शकतील.
के बाहर निकलता है पूरे पूरा निकलता है, पूरा उठा करके निकलता है. वो एक दूसरा निकाला है, वो तोड़ते जाता है.
नमस्कार, सर्वात पहिल्यांदा सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. सर्वांचं किर्लोस्कर कंपनीच्या स्टॉलवर स्वागत आहे. तर किर्लोस्कर कंपनीने सगळ्या शेतकरी बांधवांसाठी एक उत्तम असा पर्याय मिनी कंबाईन हार्वेस्टरच्या स्वरूपात काढलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा मिनी कंबाईन हार्वेस्टर आहे. बारा एच पी मध्ये किर्लोस्कर कंपनीने याला बनवलेला आहे. कंबाईन हार्वेस्टर तुम्हाला माहित आहे काय काम करतात. एकच एक मशीन तीन काम करतं. तुमच्या शेतातलं पीक इथे कापलं जातं, समोर थ्रेशर ड्रममध्ये ते थ्रेशिंग होतं आणि तुमचं मागच्या बाजूला धान्य पोत्यामध्ये जमा होतं. तर ते कशा प्रकारे होतं मी हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. इथे सर्वात प्रथम तुम्हाला ही रील दिसेल. या रीलच्या साहाय्याने तुमच्या जे शेतातलं पीक आहे ते पीक रीलच्या साहाय्याने या कटर बारमध्ये येतं आणि हा जो खालचा कटर बार तुम्हाला दिसतोय या कटर बारच्या साहाय्याने ते पीक पूर्णपणे कापलं जातं. कापलेलं पीक इथे येत असतं आणि कन्व्हेयरच्या मदतीने हे पीक इथे या थ्रेशर ड्रममध्ये जात असतं. याच्या आतमध्ये थ्रेशर ड्रम्स आहे आणि थ्रेशर ड्रम आहेत आणि काही ब्लोअर सुद्धा आहेत, जे पंखे आहेत. म्हणजे जो काही थ्रेशिंग झाल्यानंतर जो काही कचरा उरतो, जे काही धान्य आहे ते त्या ब्लोअरच्या मदतीने सेपरेट होतात. इकडे समोर तुम्ही पाहू शकता, इथे इंजिन दिलेलं आहे, एअर क्लीनर वगैरे दिलेला आहे. इथे हे हे कंट्रोल्स इथे दिलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय, इथे तुम्हाला पाहायला मिळेल हा क्लच आहे. तुम्हाला गिअर शिफ्टिंग करताना या क्लचचा वापर करता येईल आणि हा गिअर आहे, याला तीन गिअर दिलेले आहेत. इथे तुमच्या डिझेलला एंगेज डिसएंगेज करायसाठी हा लिव्हर दिलेला आहे. या लिव्हरच्या साहाय्याने तुमचं जे समोरचं मी कटर बार दाखवलं त्या कटर बारला तुम्ही खालीवर तुमच्या पाहिजे तुम्हाला ज्या उंचीवरून पीक कापायचं आहे त्या पिकावर तुम्ही त्या उंचीपर्यंत तुम्ही याला नेऊ शकताय. आणि या लिव्हरच्या साहाय्याने तुमची जी रील आहे ती रील खालीवर होते. इथे तुम्ही बघू शकताय ही सीट आहे, एकदम ऍडजस्टेबल सीट दिलेली आहे आणि इथे तुम्ही आरामदायक बसू शकता, आरामात काम करू शकता. इथे फ्लॅट प्लॅटफॉर्म दिलेला आहे, जागा भरपूर आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित त्याच्यामध्ये बसता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धान्य कुठून येणार, तर या ड्रममधून जे धान्य थ्रेशिंग होऊन आलेलं आहे ते या याच्यातून तुमच्या पोत्यामध्ये पडेल. इथे तुम्हाला पोतं लावावं लागतं, बोरी लावावी लागते. ही बोरी भरल्यानंतर तुम्हाला दुसरी बोरी इथे चेंज करता येईल, बद बदलवता येईल. आणि इकडच्या या भागातून तुमचा सगळा कचरा बाहेर पडणार आणि जो काही याच्यातून मोठा मोठा कचरा बाहेर पडणार. आणि इथे जे तुम्हाला दिसते जो काही बारीक कचरा राहिला असेल तो परत या या आउटलेटमधून बाहेर पडणार. तर इथे तुम्ही एक बघू शकताय, आमच्याकडे हार्वेस्टरच्या हार्वेस्टरमध्ये दोन प्रकारचे हार्वेस्टर आहेत. एक तर याला आम्ही एक ट्रॅक टाईपमध्ये अवेलेबल आहे आणि दुसरा टायर्समध्ये अवेलेबल आहे. तर हा ट्रॅक टाईपमध्ये दिलेला आहे. जेव्हा तुमच्या भाताच्या शेतीमध्ये काय होते, भाताच्या भाताचे जे शेत असतं ते ओलं असतं, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चिखल असतो, तेव्हा त्यामध्ये हे हार्वेस्टर फसू नये या कारणास या कारणाने हे ट्रॅक टाईप इथे दिलेलं आहे. ट्रॅक टाईप असल्यामुळे काय होतं तर तर तुमच्या जमिनीच्या सोबतचा कॉन्टॅक्ट वाढतो. कॉन्टॅक्ट वाढल्यामुळे हे तुमच्या चिखलामध्ये फसत नाही. तर हे भाताच्या शेतीसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. जर दुस तुमच्या शेतामध्ये दुसरं कुठलं पीक असेल, सोयाबीन असेल, गहू असेल, तर तुम्ही चाकाचा सुद्धा हार्वेस्टर आमच्याकडून विकत घेऊ शकता. आमच्याकडे चाकाचा सुद्धा हार्वेस्टर अवेलेबल आहे. तर भाताच्या शेतीसाठी याला तुम्ही वापरू शकता, तूर तुरा तुरीच्या शेतीमध्ये वापरू शकता, गव्हाच्या शेतीमध्ये, भाता आणि सोयाबीनच्या शेतीमध्ये सुद्धा तुम्ही याला वापरू शकता. तर हा असा आहे मिनी कंबाईन हार्वेस्टर. आणि तुम्हाला जर सांगायचं झालं तर याचं एका तासामध्ये हे एक लिटर डिझेल कंझ्युम करतं आणि एक एकर करायसाठी तुम्हाला दोन तास लागतात. जी मोठे मोठे हार्वेस्टर मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते अठ्ठावीस तीस लाख रुपयाचे हार्वेस्टर येतात, जे की एका लहान मध्यम शेतकऱ्याला घ्यायसाठी पुरत नाही. कारण की ते मोठा हार्वेस्टर जो असतो तो शेतकऱ्याच्या छोट्या जमिनीमध्ये जाऊ शकत नाही आणि तो त्याला छोट्या जागेमध्ये टर्न करायसाठी पण भरपूर जागा लागते. पण हा मिनी कंबाईन हार्वेस्टर खूप कमी किमतीमध्ये मार्केटमध्ये किर्लोस्कर कंपनीने शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून दिलेला आहे. छोटा शेतकरी, मध्यम वर्गातला शेतकरी अतिशय सुंदर पद्धतीने स्वतःच्या शेतातलं सुद्धा काम करू शकतो आणि भाड्या भाडे पद्धतीने दुसऱ्याच्या शेतातलं काम सुद्धा करून तो या मशीनच्या माध्यमाने पैसे कमवू शकतो. धन्यवाद.